शेतकऱ्यांकरिता महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या जिल्हा परिषद लघु पाटबंधारे मृद व जलसंधारण उपविभाग धारणीच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून हलगर्जीपणा व कामचुकारपणा समोर आलेला आहे. Dharni तालुक्यामध्ये जिल्हा परिषद मृद व जलसंधारण उपविभाग Dharni अंतर्गत केवळ 3 बंधाऱ्यांचे काम सुरू असून ते सुद्धा वाऱ्यावर सुरू असल्याचे गंभीर चित्र सद्य परिस्थितीमध्ये निदर्शनास येत आहे. दुनी गावातील शेतशिवारामध्ये शासनाचा लाखो रुपयांचा निधी खर्च करून अलई नाल्यावर कोल्हापुरी साठवण बंधाऱ्याचे बांधकाम करण्यात आलं होतं. संबंधित कंत्राटदाराने मृद व जलसंधारण उपविभाग धारणीतील अभियंत्यांच्या अनुपस्थितीमध्ये मनमर्जीप्रमाणे बंधाऱ्याचे निकृष्ट बांधकाम केल्याचे समजते. परिसरातील शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित कंत्राटदाराने बंधाऱ्याचे खोलीकरण आणि रुंदीकरण केलेले नाही. उलट बांधकामामध्ये निघालेले वेस्ट मटेरियल बंधाऱ्याच्या पाणी साठवणूक करण्याच्या जागेवर टाकून ठेवले आहे. बंधाऱ्याचे कसेबसे निकृष्ट व नियमबाह्य काम पूर्ण केल्यानंतरही सद्य परिस्थितीमध्ये प्लेट्स लावण्यात आलेल्या नाहीत. परिणामी शासनाचा लाखो रुपयांचा निधी खर्च करून बांधलेल्या बंधाऱ्यांमध्ये पाहिजे त्या प्रमाणात पाणी अडविले गेल्याचे दिसून येत नाही.
बस गेट लगने होना और गलाटा सफा होने, थोड़ा बहुत पानी तक रुकेगा तो हमको इधर हमारे गाँव को पानी नहीं पुरता, आखिरी तक का अनाजों को पानी नहीं मिलता हमको।
कितने किसानों को फायदा मिल सकता है इसका?
इधर जितने किसान हैं हम, इधर जितने मोटर है ना हमारे यहाँ तक का, इधर सब कुछ फायदा ही फायदा है। गलाटा है, गलाटा भी इस पार होना है क्योंकि वहाँ पर पानी बहुत गहरा था, उसके वजह से एक ही डांड हो गया, क्योंकि पानी नहीं तो इतना अगर रहता तो यहाँ तक का पूरा पानी रहता था। अभी तक गेट लगने वाला था दीपावली बाद तक गेट भी नहीं लगा है।
अभी फायदा मिल रहा है क्या इसका कुछ तुम्हारे को?
अभी क्या पानी चले गया पूरा यहाँ से, अब क्या गेट भी लगाएंगे कितना पानी रुकेगा।
और ये इसकी दीवारें कैसी बनाई?
ये दिवाली तो उनने करे, हम बोलते थे उनको बरोबर रिफिलिंग करो तो हाथ से छाप देते थे खाली बस।
बंधाऱ्यामध्ये पाहिजे त्या प्रमाणात पाणी अडवले गेले नसल्यामुळे भविष्यात हा बंधारा परिसरातील शेतकऱ्यांना सिंचनाकरिता उपयोगी ठरणार नाही अशी दाट शक्यता दिसून येत आहे. बंधाऱ्याच्या परिसरामध्ये असलेल्या शेतकऱ्यांनी दिलेल्या एका माहितीनुसार बंधाऱ्याची उंचीसुद्धा कमी असून सिंचनाकरिता बंधाऱ्याचा तेवढा फायदा होणार नाही. दुनी येथील बंधाऱ्याची संबंधित माहिती घेण्याकरिता जिल्हा परिषद मृद व जलसंधारण उपविभाग धारणीचे उपअभियंता SK Mundane यांना भ्रमणध्वनीवर संपर्क साधले असता त्यांनी नेहमीप्रमाणे कोणताच प्रतिसाद दिला नाही. आता अमरावती येथून काय कार्यवाही होते याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.